समर्थांची कोणतीही सेवा करण्या अगोदर आपल्याला स्तवन म्हणावं लागतं. म्हणजे स्तवन म्हणजेच महाराजांना प्रसन्न करण्याचा एक मार्ग. आपण महाराजांना प्रसन्न करण्यासाठी स्तवन म्हणत असतो, तर ते स्तवन मी तुम्हाला पूर्ण इथं म्हणून दाखवणार आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री Akkalkot निवासी पुण्यदत्त अवतार दिगंबर यतिवरे स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती गंगातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. होम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवच वंदन कथा टोपीच माला दंड कमल धरू कटाक्ष रक्षक त्रैगुणरहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगी श्री स्वामी समर्थ अवतार धारकम पायी माम पायी माम. आता करूया प्रार्थना. जय जयची अघरणा परंपर केवल्ये सदना ब्रह्मानंदायती वर्या. जय जयाची पुराण पुरुषा लोकपाल सर्वशा अनंत ब्रह्मांडीशा वेदवंदा जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्व साक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूच वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पे. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादि समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि दैवता तूच समर्थ निश्चय जगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझलागी अतिमध्याग्र कोठे नसे पाहता. असून या निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वशा. वेदांच्या तर्कचाचरे शास्त्र तेही नावरे विष्णू शंकरे कसरे कुठे झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू की आपली स्तुती सहसमुखी निश्चिती छिनल्या काती वर्णिता. रूढ ठेविला चरणी माता रक्षावे मश्री समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपल्या मना कृपा समृद्धी आम्ही आशय देई सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसून इलोकी सौख्य देऊन परलोकी साधन करावे. दुस्तारा भवसागर याचे पावा पहिली तीर तन्मी चरणी साचार प्राप्त व्हावे मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती बोली नाना न बाधो तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमी निरसून ज्ञान कै हृदय प्रकटपे. शांती मनी सदा ओसो उथा अभिमान नसो सदा समाधान ओसो तुझ्या कृपेने अंतरी. भव दुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो उथा विषयाची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम त्याने वासुगम दुर्गम भव पंथ. व्यवहारी वर्तता न पडे भ्रांती चिंता अंगी न यावी सत्यता सत्य विजयी सर्वदा. हर पोरगाचे पोषण न्याय मार्ग लंबून इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था.
असून या संसारात प्राचीन तव नामामृत, प्रपंच आणि परमात्मा त्याने सुगम लांगी. करता आणि करविता एक तूच एक स्वामीनाथा, माझी अठाई वार्ता मी पणाची नसेची, माझी वाटाई वार्ता मी पणाची नसेची. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अशी आपण जर प्रार्थना केली तर महाराज प्रसन्न होतात. महाराजांची स्तुती गायल्याने स्वामी समर्थ लवकर आपले मनातली इच्छा पूर्ण करत असतात. म्हणून एक चित्ते एक ध्यानाने एका मनाने जर तुम्ही दररोज महाराजांना अशा प्रकारे प्रार्थना केली तर तुमच्या इच्छा स्वामी समर्थ महाराज नक्कीच पूर्ण करतील. आम्ही आज आम्ही इथं गुरुचरित्र वाचन करण्याच्या अगोदर स्वामी स्तवन घेतलं होतं आणि त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.